ladki bahin yojana आज आहे 1 फेब्रुवारी आणि बघा एक खूप महत्त्वाची जी गोष्ट जे सर्वांच्या मनामध्ये घर करून बसली आहे आणि ती गोष्ट आहे की जानेवारीचे पैसे आता पुढे त्या पैशासंबंधित काय होणार आहे, जानेवारीचे पैसे मिळणार की नाही, काही काही लोकांचे तर डिसेंबरचे पण राहिलेत. या संपूर्ण प्रश्नांचे उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. इथून पुढे जर समजा तुम्हाला जानेवारीचे पैसे आलेच नाही, कारण आज 1 फेब्रुवारी आहे, त्यामुळे जानेवारीच्या टप्प्याचं वितरण आता जवळपास संपलं, बरोबर. काल काय थोड्या कमी कमी अधिक प्रमाणात लोकांना पैसे आले, पण खूप कमी तुरळकच लोकांना काल पैसे मिळाले. परंतु आज जे आहे वितरण होईल यावर आता शक्यता कमी आहे. म्हणजे आजपासून जे 7वा हप्ता होता त्या हप्त्याचं वितरण जे आहे कालच थांबलेलं आहे असं आपण म्हणलं तरी काय वावं ठरणार नाही. मग आता मागच्या हप्त्याचं म्हणजे 7वा हप्ता जो होता जानेवारीचा, मग ते पैसे मिळणार की नाही, का आम्हाला अपात्र केलं आहे, आणि जर असं असेल तर मग पुढे काय करायचं आहे, या संपूर्ण गोष्टी आपल्या चॅनलवर अशा प्रकारच्या काही गोष्टी तुम्हाला आता इथून पुढे येतील की ज्यामुळे तुम्हाला जरी तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला तर तो परत कसा भरायचा, त्याच्यामध्ये कोणती दुरुस्ती करायची, फॉर्म जास्त वेळ पेंडिंग असेल तर काय करायचं, अशा इतक्या मस्त पद्धतीने तुम्हाला आता इथून पुढे मार्गदर्शन करणारे या चॅनलवर. त्यामुळे लक्षात ठेवा, जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला नक्की पैसे मिळणार आहेत आज न उद्या. त्या प्रकारचं तेवढ्या क्वालिटीचं मार्गदर्शन तुम्हाला इथून पुढे आपल्या या चॅनलवर दिसणार आहे. पण तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये बघा की जानेवारीचे पैसे जर नाही आले तर त्या पैशाचे पुढे काय होणार आहे किंवा दुसऱ्या भाषेमध्ये काय करावे म्हणजे आपल्याला पैसे मिळतील, यामध्ये पात्रता काय असतात, अपात्रता काय असतात, गव्हर्नमेंटच्या GRनुसार काय माहिती आहे तर ती पण याच व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. सोबत लक्षात ठेवा कोणत्या गोष्टी असणं अत्यंत गरजेचं आहे आणि जानेवारीच्या पैशाचं फायनली काय होणार, या संपूर्ण गोष्टी कमीत कमी वेळेमध्ये आपण समजून घेऊयात पटपट पटपट, कारण जास्त व्हिडिओ मोठा झाला नाही पाहिजे. पहिलं तर लक्षात ठेवा, जर समजा तुम्हाला जानेवारीचा हप्ता आला नसेल तर दोन गोष्टी तुम्ही पाहायच्या आहेत. नंबर एक, तुम्ही तुमच्या फॉर्मच्या जर तुम्ही ladki bahin या योजनेच्या पोर्टलवरून जर फॉर्म भरला असेल तर तुम्ही जाऊन चेक करा तुमचं स्टेटस. तुमचं स्टेटस तिथे जर अशा प्रकारे हिरव्या रंगामध्ये अप्रूव्ड असेल तर समजा तुम्हाला कुठल्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही, 100% तुम्ही या योजनेचे लाभार्थी आहात. पण आता काल मला कोणीतरी सांगितलं की सर वेबसाईटच चालू नाही. मी स्वतः आत्ता 1 मिनिटापूर्वी वेबसाईट स्वतः चेक केलेली आहे तर वेबसाईट चालू आहे. इव्हन वेबसाईटवर गेल्याच्या नंतर तुम्हाला जर रिजेक्ट झालेलं जर दिसेल, रेड रंगामध्ये येत आला की हे रिजेक्ट झालेलं असेल तर मात्र तुम्हाला रिजेक्ट कोणत्या कारणामुळे झालेला आहे त्याला रिसबमिट करण्याचा पण कधी कधी ऑप्शन आपल्याला तिथे येतो आणि कधी कधी येत नाही. तो काय येत नाही, कधी येतो, या संबंधितच आता इथून पुढे तुम्हाला मार्गदर्शन जबरदस्त करणार आहे बघा मी. त्यामुळे तुमचे पैसे तुम्हाला मिळवून देणार किंवा त्या पद्धतीने तुम्हाला जे मार्गदर्शन करणार.
ज्यावेळेस तुम्ही फॉर्मचे स्टेटस पाहणार, आता कशा पद्धतीने स्टेटस पाहायचं आहे तर या संदर्भात कमीत कमी तुम्हाला सांगतोय एक 7 ते 8 वेळेस मी वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वेबसाईटवर जाऊन कशा पद्धतीने चेक करायचं आहे हे मी शिकवलेलं आहे किंवा त्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे. पण तुर्तास ज्यावेळेस तुम्हाला माहिती नसेल तर त्यावेळेस सांगतो. अशा सिच्युएशनमध्ये बघा, पहिलं तर स्टेटस कोण चेक करू शकतो, ज्यांनी पूर्वी फॉर्म भरला होता आणि विशेष करून ladki bahin या योजनेच्याद्वारे. पण ज्यांनी नारी शक्ती ॲपहून फॉर्म भरला असेल तर स्टेटस पाहता येत नाही. ज्यांनी ऑफलाईन पद्धतीने ऑक्टोबरचा फॉर्म भरला असेल तर त्यांना पण स्टेटस पाहताना अडचण येते, त्यांनाही पाहता येत नाही. मग स्टेटस कोणाला पाहता येतं? ज्यांचा फॉर्म जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर किंवा ज्यांचा फॉर्म ladki bahin या योजनेच्या वेबसाईटहून भरला असेल त्यांना स्टेटस पाहता येत आहे, हे लक्षात ठेवा. तिथे गेल्याच्या नंतर जे आहे तुम्हाला बघा लाडकी बहीण योजनेच्या स्टेटसला गेल्याच्या नंतर माझी ladki bahin या योजनेच्या टॅबवर क्लिक करायचं. त्यानंतर तिथे 4 पर्याय, 4 डॉट अशा 4 लाईन येतात. तर त्यावर क्लिक केल्याच्या नंतर जे आहे ॲप्लिकेशन मेड अर्लियरवर क्लिक करायचं आणि डायरेक्ट मग तुम्ही तुमच्या प्रोफाईलच्या IDमध्ये लॉग इन होताल. तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस म्हणजे तुमच्या ॲप्लिकेशनची सध्याची स्थिती ही अशी ग्रीन दिसली पाहिजे. दिसतंय तुम्हाला? थोडं झूम करतो म्हणजे बघा तुम्हाला एकदम क्लिअर करून टाकतो आज हे. आणि हे जर तुमचं क्लिअर असेल तर मग तुमचे कोणी पैसे रोखू शकत नाही. बघा ॲप्लिकेशन स्टेटस म्हणजे अप्रूव्ड पाहिजे बघा. आणि जर समजा दुर्दैवाने तुम्हाला इथे रिजेक्ट आला असेल, दुर्दैवाने जर इथे रिजेक्ट आला असेल आणि तुम्ही वाट पाहत बसत आहेत कशाचे की जानेवारीचे कधी येणार, जानेवारीचे कधी येणार, तर मिळणार नाहीत. मग मिळणार नाहीत म्हणजे याचा अर्थ असा नाही की मिळणारच नाहीत, तर त्यामध्ये आपल्याला रिसबमिट करण्याचा पण ऑप्शन असतो. तर तो कसा करायचा या संदर्भात मी सांगतोय तुम्हाला. येणाऱ्या टायमामध्ये आपल्या चॅनलवर व्हिडिओज येणार आहेत, मार्गदर्शन होणार आहे. पण हे क्लिअर झालं तुमचं म्हणजे अप्रूव्ड पाहिजे बरं का. अप्रूव्ड जर असेल तर तुम्हाला मी सांगतोय काळजी करायची गरज नाही. पुढे जाऊयात बघा, पुढे जाऊयात. पुढे तुम्हाला इथे एक आणखी एक गोष्ट बघायची आहे. संजय गांधी योजना जी आहे तर याच्या खाली नो दिसायला पाहिजे. काय? नो. आणि एक आणखी महत्त्वाची गोष्ट सांगतो, ॲक्शनमध्ये जर गेलात तुम्ही तर तुमचा फॉर्मच्या बाबतीत तुम्हाला इथे सर्व माहिती याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर दिसेल. आणि इथे आरचा जो आयकॉन आहे ना, हा आर, हे बघा, हा जो आरचा आयकॉन आहे यावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला ट्रान्झॅक्शनची हिस्ट्री जी आहे, तुमची ट्रान्झॅक्शनची जी हिस्ट्री आहे तर ती संपूर्ण हिस्ट्री तुम्हाला दिसेल. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य, तुम्ही आतापर्यंत तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्याद्वारे किती पैसे आलेले आहेत, हालाकी त्याच्यामध्ये January cha happta फक्त अपडेट केलेला नाही त्यांनी, परंतु येणाऱ्या टायमात तो पण अपडेट होईल. पण याच्या अगोदर पैसे किती आलेत हे दिसत आहे. पूर्वी हा ऑप्शन बंद झाला होता, दिसत नव्हतं, ट्रान्झॅक्शन हिस्ट्रीमध्ये झिरो येत होतं, पण आता ते दिसायला लागलेले आहेत, त्यामुळे त्याच्याबद्दल पण डाऊट क्लिअर झालेला आहे. पण महत्त्वाची गोष्ट सांगा, मी परत सांगतोय, जर तुम्हाला जानेवारीचे पैसे आले नसतील आणि हिरव्या रंगाचा अप्रूव्ड असा आलेला असेल तर कोणीही काळजी करायची नाही. आणि संजय गांधी योजनेच्या अंतर्गत नो पाहिजे, म्हणजे तुम्ही संजय गांधी योजनेचे लाभार्थी नसायला पाहिजे. एवढं जर क्लिअर झालं असेल तर मी परत पहिल्या मुद्द्याकडे येतो. मला एक मुद्दा तुमच्याकडनं अपेक्षित आहे, ते म्हणजे फॉर्मचं स्टेटस तुम्ही पाहायचं आहे. जर समजा तुम्हाला जानेवारीचे डिसेंबरचे पैसे आले नसतील तर कन्फर्म करा 100% तुमचं अप्रुव्हल स्टेटस आहे फॉर्मचं. पण आता ज्यांच्या बाबतीत बघा की फॉर्मचं स्टेटसच पाहता येत नाही. तर माझ्या मते सरकारने पण यावर पटकन काहीतरी जे उपाययोजना करायला पाहिजे. त्यांना त्यांचं स्टेटसच कळत नाही आहे, फॉर्म रिजेक्ट झाला की पेंडिंग आहे वगैरे वगैरे. पण तशा माता भगिनींसाठी एक गोष्ट महत्त्वाची सांगतो आहे आणि हे कोणी सांगणार नाही तुम्हाला. आत्तापर्यंत जर समजा तुम्ही ऑफलाईन पद्धतीने किंवा ऑक्टोबरचा फॉर्म असेल, रिजेक्ट फॉर्म झाला आहे म्हणून मेसेज प्राप्त झाला आहे का? रिजेक्ट फॉर्म झाला म्हणून मेसेज प्राप्त झाला आहे का? जर झाला असेल तरच मग अडचण येईल. अर्थात त्या अडचणीमध्ये पण आपण दुरुस्ती करू शकतो, कोणत्या कारणामुळे झाला वगैरे वगैरे. पण ती दुरुस्ती करण्याचा तुम्हाला तरी सध्या काही ऑप्शन उपलब्ध नाही. पण यांना आहे, कुणाला? ज्या लाडक्या बहिणीने वेबसाईटच्या द्वारे फॉर्म भरलेला आहे. क्लिअर? म्हणजे ज्यांचा ऑफलाईन पद्धतीने भरला असेल त्यांना पण मेसेज येईल. मेसेज आला नसेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला नाही, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. आता महत्त्वाचा मुद्दा की सर्व ओके आहे सर, हे अप्रूव्ड पण आहे, सर्व सर्व ओके आहे, तुम्हाला काय सांगायचं, पण आम्हाला तरी पैसे नाहीत. तर ह्या काही आपल्या लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर आणि पोर्टलवर किंवा आपण त्याला म्हणूया GRमध्ये ह्या काही अटी आहेत त्या तुम्हाला, या पात्रता आहेत, या पात्रता तुम्हाला पाहिजे. बघा, पहिलं तर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी पाहिजे. आता काही काही माता भगिनी अशा आहेत की त्यांचं स्थलांतर झालं आहे, पूर्वी काही दिवसापूर्वी आले, परंतु त्यांचं लग्न झाल्यामुळे वेगळ्या राज्यामध्ये त्या स्थलांतर झालेले आहेत, अशा सिच्युएशनमध्ये पैसे मिळणार नाहीत, वाट पाहू नका. दुसरा मुद्दा बघा की राज्यातील विवाहित किंवा घटस्फोटित जे आहे तर त्या ज्या काही रहिवासी आहेत तर त्यांना मिळतो का, म्हणजे लाडकी बहीण योजनेचा हे त्याला काय म्हणतो आपण लाभ, तर मिळतो बघा. त्यानंतर बघा की निराधार महिलांना मिळतो का? बरेचसे लोक असे विचारतात की निराधार महिला आहे सर, मला मिळणार का, मला मिळणार नाही का? तर निराधार महिलांना पण या योजनेचा लाभ मिळतो, फक्त संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी नाही पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर बघा आणखी बघा, ज्यांचं वय 21 वर्ष आहे किंवा ज्यांचे वय 65 वर्षापर्यंत पण आहे अशा माता भगिनींना पैसे मिळतात का? उत्तर आहे होय. कारण की आता बऱ्याचशा लोकांना बघा, आता जे काही तरुण आपल्या भगिनी आलेल्या येणार आहेत, आता त्यांना फॉर्म भरायचा आहे, तर त्यांच्यासाठी पण फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे, काळजी करू नका. क्लिअर? त्याच्यावर पण अपडेट येणारच आहे, पण सध्या तुर्तास फॉर्म भरणे चालू नाही, उगाच त्याच्यासाठी वेळ घालू नका, कुठे कोणी सांगित असेल विश्वास ठेवू नका. बघा, लाभार्थ्यांनी स्वतःचे जे काही आधार कार्ड जे आहे तर ते बँक खात्याशी लिंक असावे, तरच तुम्हाला या योजनेचे पैसे मिळतात. पण इथे पण एक महत्त्वाची गोष्ट घडत आहे, काही काही लोकांनी चुकीची माहिती दिलेली आहे, चुकीचा आधार टाकल्यामुळे दुसऱ्याला पैसे जाऊ शकतात. परत सांगतोय, चुकीचा जर आधार नंबर टाकला तर दुसऱ्याला पैसे जातील. अजिबात चुकीचा आधार नंबर टाकू नका आणि जर झाला असेल तर अपडेट करा. पुढे बघा, अत्यंत महत्त्वाचे, लाभार्थी कुटुंबाचे उत्पन्न जे आहे तर ते 2.5 लाखापेक्षा कमी असेल किंवा कमी असावे तरच त्या माता भगिनीला जो आहे January cha happta मिळेल, अदरवाईज मिळणार नाही. या सिच्युएशनमध्ये जर समजा अतिशय महत्त्वाचं, हे कोणीही तुम्हाला सांगणार नाही, तुमच्याकडे समजा पिवळे किंवा केसरी किंवा केसरी या दोन्हीपैकी कोणतेही रेशन कार्ड असेल तर लक्षात ठेवा, याचा अर्थ असा होईल की तुम्हाला उत्पन्नाचा दाखला जरी नसेल तरीही तुम्हाला काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही. राहिला मुद्दा, सर माझ्याकडे तर शुभ्र म्हणजे व्हाईट कार्ड आहे, म्हणजे रेशन कार्ड, त्यावेळेस मिळेल का? मिळेल. पण सर मी तर कुठलंच रेशन कार्ड नाही, स्वयं घोषित प्रमाणपत्र लावलं आहे, उत्पन्नाचं सर्टिफिकेट लावलेलं आहे. जरी उत्पन्नाचं सर्टिफिकेट लावलं असेल, 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल संपूर्ण कुटुंबाचे, कोणीही तुम्हाला एवढं डिटेलमध्ये माहिती सांगणार नाही. जर तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असेल तर लक्षात ठेवा, त्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्हाला जानेवारीचा हप्ता मग हा पुढे आज नाही आला तर पुढच्या हप्त्यामध्ये ॲड होऊन येईल. पण एवढ्या गोष्टी तुमच्या ॲटलिस्ट बरोबर आहेत का मला सांगा. वयाच्या अटीमध्ये पण बसायला पाहिजे, रहिवाशी पण पाहिजे, किंवा ज्या लोकांना असा काही डाऊट होता, विधवा आहे, घटस्फोटित आहे किंवा परित्यक्त आहे, निराधार महिला आहे, तर अशा लोकांना भेटतात का, किंवा केवळ एकच अविवाहित महिला आहे अशा वेळेस मिळतो का? तर उत्तर आहे मिळतो लाभ, हे लक्षात ठेवायची गरज आहे. त्यानंतर आधार लिंक ही खूपच महत्त्वाचं आहे. बघा, काही काही लोकांची DBT जी आहे ना ही इनॅक्टिव्ह पण होत आहे मधल्या मधल्या टायमामध्ये. काही काही लोकांना पूर्वी पैसे आले ना ऑटोमॅटिक इनॅक्टिव्ह होत आहे DBT. त्यावेळेस NPCI या वेबसाईटवर जाऊन DBT check करायची, त्या संदर्भात पण व्हिडिओ देतो मी काही दिवसांनी, म्हणजे काही येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये, काळजी करू नका. त्यानंतर बघा, मी जसं सांगितलं की वार्षिक कुटुंब, पिवळे रेशन कार्ड असू द्या, केसरी रेशन कार्ड असू द्या, टेन्शनच घेऊ नका मग तर. पण जर व्हाईट असेल तरीही टेन्शन घ्यायची गरज नाही, किंवा रेशन कार्डच नसेल तर तुम्ही उत्पन्नाचं सर्टिफिकेट जोडायचं आहे, काहीही काळजी करायची गरज नाही. पण ह्यामध्ये मला आता एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी तुम्हाला सांगावी वाटायली आहे की हे आधार कार्ड तुम्ही टाकला, जोडला आहे, तुम्ही उत्पन्नाचं सर्टिफिकेट जोडला आहे किंवा रेशन कार्ड जोडला आहे तुमच्या फॉर्मबद्दल, पण ते स्पष्ट दिसत नसेल, क्लिअर दिसत नसेल तर फॉर्म पेंडिंगमध्येच राहील, फॉर्म पेंडिंगमध्येच राहील. तर असं काही असेल तर लक्षात ठेवा, त्यामध्ये दुरुस्ती करून क्लॅरिटीसोबत अपलोड करा, एकदम स्पष्ट दिसलं पाहिजे. कारण अस्पष्ट फॉर्म भरल्या गेले आणि ते पण कुठून, आपल्या राज्याच्या बाहेरून, म्हणजे आसाममधून, पश्चिम बंगालमधून, उत्तर प्रदेशमधून, आणि अशा वेळेस त्या माता भगिनींना पैसे येत नाहीत. चुकीच्या लोकांनी पैसे हपपले, हालाकी त्यांना पैसे गेले नाही, त्याच्यावर स्पष्टीकरण पण आलेलं आहे आदित्य तटकरेंचं की स्पष्ट पैसे त्यांना गेले नाही. पण एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला इथे सांगू इच्छितो आहे की डॉक्युमेंट्स जोडताना क्लिअर दिसलं पाहिजे. ऑलरेडी रेशन कार्ड तुम्हाला माहिती आहे काय हालत झालेली असती, ते असंच वाचता येत नाही, तर अपलोड करताना तर काय होणार आहे त्याचे हाल. तर अशा वेळेस शक्यतो क्लॅरिटीसोबतच अपलोड करा, घाई गडबडीने अपलोड करायचं नाही. पुढे जाऊयात. बघा, असं असेल तर काय होईल सांगा मग, तशा सिच्युएशनमध्ये पेंडिंगमध्ये राहतो फॉर्म, आणि तुम्ही मला परत विचारत बसता की सर काय तुम्ही पेंडिंगमध्ये राहतो, कारण सांगित नाहीत, कारण आता तुम्ही चुका करणार त्याला कोण काय करणार सांगा बरं तुम्ही. त्यानंतर बघा, अपात्र, समजा तुम्हाला जानेवारीचा हप्ता आला नाही, यापेक्षा बेटर व्हिडिओ नाही होणार. बघा, जर समजा तुम्हाला जानेवारीचा हप्ता आला नाही तर खालील काही गोष्टी आहेत त्या तुमच्या क्लिअरच पाहिजे. बघा, नंबर 1, पटपट पटपट सांगतो बघा. नंबर 1, कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी पाहिजे. नंबर 2, जे त्या कुटुंबामध्ये कोणीही करदाता नाही पाहिजे, आणि जर असेल तर आत्ता इन्कम टॅक्सकडून, इन्कम डिपार्टमेंटकडून, इन्कम टॅक्सच्या डिपार्टमेंटकडून माहिती घेतल्या जाते आहे, आणि त्या माहितीच्या अंतर्गत जर समजा तुमच्या कुटुंबामध्ये कोणी टॅक्स भरत असेल तर तुमचं नाव हटणार मग.
टेन्शन घ्यायची गरज नाही मग त्यावेळेस. किंवा हे जे काय बाकीच्या गोष्टी आहेत बघा, हे आता खूप मोठा होईल व्हिडिओ, ते तुम्ही वाचून घ्या पटपट पटपट जे आहे, मी याचा स्क्रीनशॉट पण व्हिडिओला लावणार आहे. आणखी एक याच्यामध्ये मला थांबावंसं वाटतंय आणि तुम्हाला इथे क्लिअर कट सांगावंसं वाटतंय, ते म्हणजे बघा की 1500 रुपये इथं बघा मी चांगलंच वाचूनच दाखवतो बघा आज. आणि माझ्या मते शासनाने पण याच्यावर विचार करायला पाहिजे खरं तर. बघा, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर त्या महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत नाही. पण मला सांगा, PM किसानचे तर 1000 रुपयेच मिळतात. जर आपण PM किसान आणि त्यानंतर जे हे आहे नमो शेतकरी सन्मान निधी म्हणजे महाराष्ट्राची, ह्या दोन्ही जरी CMची आणि PMची या दोन्ही जरी एकत्र केल्या तर ते 6-6 हजार रुपये करून 12,000 होतील. म्हणजे महिन्याला किती झाले? 1000 रुपये. आता हे कसं गणित बांधलं त्यांचं त्यांनाच माहीत आहे. खरं तर लक्षात ठेवा, 1000 रुपये आले. मग आता त्यांना याचा काय संबंध होता? याच्यामध्ये तर असं सांगितलं ना की शासनाच्या कोणत्या विभागामार्फत 1500 दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा अधिक, पण जर त्या दोन्ही योजनाचं एकत्र केलं तर ते 1000 रुपये व्हायले, आणि ते पण तुम्ही 10-15 योजना एकत्र करणार का मग? नाही ना, बरोबर की नाही? तर अशा वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे की शक्यतो तर बघा असं तर PM किसानला तर मिळायलाच पाहिजे. बघा, PM किसान पहिलं तर शेतकऱ्यांचं उत्पन्न खूप कमी असतं आणि उदरनिर्वाहाचं साधन काय? शेती आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, आपण मी तुम्हाला माहिती आहे पहिल्यापासून जे आहे हे मी जे काही बोलतो हे तुमच्या बाजून असतं माझं, कारण आपण काय तुम्हाला माहिती आहे स्पष्ट जे बोलतो जे आहे ते आहे. बरं असो, आता महत्त्वाचा मुद्दा, नक्कीच सरकार जे आहे यावर पण ऑप्टिमिस्टिक चांगले निर्णय घेईन अशी अपेक्षा करूयात. पण 1500पेक्षा अधिक जर का कोणाला तुम्हाला जर का तुर्तास बरं का लक्षात ठेवा, 1500पेक्षा अधिक जर का उत्पन्न तुमचं असेल प्रतिमहा, सॉरी कुठल्या एखाद्या योजनेच्याद्वारे तुम्हाला लाभ मिळत असेल तर मग ladki bahin योजनेचे पैसे मिळणार नाही. समजा उदाहरणासाठी तुम्हाला पूर्वी मिळाले होते की संजय गांधी निराधार योजनाच्या अंतर्गत सर मला पहिले मिळाले होते, आता बघू मिळतेत का, मिळणार नाहीत. काही काही वेळेस दोन दोन योजनेचे पण काही लोकांना पैसे मिळाले, तर अशा वेळेस ते पैसे वापस करा. म्हणजे ladki bahin योजना आणि संजय गांधी निराधार योजनेचे मला माहिती आहे काही लोकांना मिळाले आहेत, तर अशा वेळेस असं असेल तर नक्कीच तुम्हाला सांगतो आहे ते वापस करणं गरजेचं आहे, अन्यथा त्याच्यावर कारवाई होईल मग नंतर येणाऱ्या वेळेस. असं करू नका, क्लिअर, कारण की त्या गोष्टी आज ना उद्या, कारण बघा ना कुठल्या तरी एखादी जी काही गोरगरीब माता माऊली आहे ना तिला जाऊ द्या ना बरं पैसे. समजा उदाहरणासाठी त्यांना खूप गरज आहे, म्हणजे कोणीतरी म्हणजे इतकं त्यांना गरज आहे, इतकं त्या म्हणजे पैशाची, आणि त्यांना पैसे मिळत नाही, तर अशा वेळेस त्यांना जाणं खूप गरजेचं आहे. मग चुकीचा लाभ म्हणजे दोन दोन वेळेस जर कोणाला मिळत असेल तर त्यांनी आपण होऊन शासनाला द्यायला पाहिजे. असं नाही की तुम्ही पैसे आले आणि चुकीच्या पद्धतीने घेतले तरी द्यायला तयार नाही, असं नका करू शक्यतो. पुढे बघा, ज्यांच्या कुटुंबामध्ये हे माजी खासदार वगैरे हे वाचून घ्या तुम्ही संपूर्ण, कारण की याच्याबद्दल आपल्याला जास्त वेळ नको जायला. त्यानंतर बघा, सरकारी नोकरीमध्ये नाही पाहिजे आणि सरकारी नोकरीमध्ये जर असाल किंवा लागला असाल आता तर या लाडकी बहीण योजनेचा लाभ जे आहे घेणं बंद करा. त्यानंतर बघा इथे महत्त्वाची गोष्ट आहे बघा, या 7 नंबरचा मुद्दा मी तुम्हाला सांगितलं की एक तो 1500 रुपयावाला आणि एक 7 नंबरचा मुद्दा, हे दोन मुद्दे अत्यंत महत्त्वाचे आहेत, त्यामुळे आपला व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा आहे. जानेवारीचे पैसे आले नाही तर या गोष्टी जर का तुम्ही इथे कुठे अडकत असाल तर फक्त तुम्हाला कळावं की मी या गोष्टीमध्ये सर अडकते आहे किंवा मला या गोष्टीनुसार मी सर या योजनेची लाभार्थी नाही, त्यामुळे कदाचित मला मिळणार नाही. किंवा तुमच्या मनामध्ये असं असेल की यापैकी कुठल्याही कंडिशनमध्ये सर्व शर्तीमध्ये सर मी फॉलो करते किंवा याच्यामध्ये मला कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे, मी यानुसार पण लाडकी बहीण या योजनेची लाभार्थी आहे, तर तुम्हाला आज जानेवारीचा हप्ता हा फेब्रुवारीमध्ये येईल. त्यामध्ये तुम्हाला सांगतोय कुठल्याही प्रकारची तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही, 100% पैसे येतील बघ, क्लिअर. पण तुम्ही लाभार्थी पाहिजे एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर बघा ज्यांच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून बरं का, ट्रॅक्टर हे शेतीसाठी वापरतात ना, त्यामुळे शेतकऱ्यांचा आहे, त्यामुळे ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत जर असेल, कुटुंबातील सदस्याच्या नावावर, असं नाही की लाडकी बहीण योजनेची एकच लाभार्थी, समजा एखादी लेडीज आहे आणि ती लाभ घेते आहे, म्हणजे असं नाही की त्यांच्या नावावर असेल तरच त्यांना येणार नाहीत, असं नाही. कुटुंबाच्या कोणत्याही सदस्याच्या नावावर बघा, त्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत असेल तर लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो एक गोष्ट की बऱ्यापैकी अशा वेळेस फॉर्म रिजेक्ट पण होत आहेत, तर असा जर रिजेक्ट झाला चारचाकीमुळे तर तो फॉर्म परत दुरुस्त होणार नाही, त्यावेळेस लाभ मिळणार नाही. अशा प्रकारे लक्षात ठेवा की या व्हिडिओमध्ये इतक्या मस्त पद्धतीने तुम्हाला मी सांगितलं आहे की एक्झॅक्टली काय काय गोष्टी आपल्या असायला पाहिजे, कोणत्या गोष्टी नसायला पाहिजे. त्यानंतर सोबतच तुम्हाला मी हे पण सांगितलं आहे की एक्झॅक्टली जे काही आपण 1500 रुपयाचं ते पण सांगितलं आहे. त्यानंतर निवृत्त वेतन हे वगैरे तुम्ही वाचून घ्या, मी स्क्रीनशॉटला लावतो बघा ते. त्यानंतर खूप महत्त्वाचं म्हणजे आधार लिंक असताना चुकीची माहिती देऊ नका, आधारची अस्पष्ट कागदपत्रे अपलोड केले आहेत का, पेंडिंग फॉर्म राहील त्यावेळेस. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हे सांगितलं आहे, अप्रूव्ड जर फॉर्म असेल तर जानेवारीचे पैसे तुम्हाला फेब्रुवारीमध्ये मिळतील. यापेक्षा बेटर तुम्हाला कोणी मार्गदर्शन करणार नाही. सोबत येणाऱ्या वेळेस म्हणजे आता इथून पुढे जे व्हिडिओ येणार ना तर ते तर एकदम तुम्हाला सांगतोय तुमच्या मनामधले सर्वच डाऊट क्लिअर करणार आहे. आता जाता जाता व्हिडिओ जरी मोठा झाला असेल थोडा तरी एक महत्त्वाचा प्रश्न बघा, सर्व ओके असून पण पैसे का येत नाही आणि काय करावे. बघा जर सर्व ओके आहे तुमचं तरी तुम्हाला जानेवारीचे आणि डिसेंबरचे पैसे आले नाही तर अशा वेळेस बघा रिजेक्ट झाला तर दुरुस्तीसह तो फॉर्म आपल्याला रिसबमिट करता येईल. उदाहरणासाठी सांगतोय, समजा तुम्हाला जानेवारीचा हप्ता दुर्दैवाने नाही आला आणि तुम्हाला असं वाटतं की सर माझा फॉर्म पण रिजेक्ट झाला पण मी पात्र आहे ना सर, तर अशा वेळेस आपल्याला रिसबमिट करता येईल. अशा वेळेस सरकार कुठल्याही पद्धतीने चुकीच्या पद्धतीने तुम्हाला बाहेर नाही टाकणार. जर असताना तुम्ही तर तुम्हाला चान्स मिळेल रिसबमिट करायचं, म्हणजे तुमच्या कागदपत्राच्या संदर्भात असू शकतं किंवा कुठल्याही वेगवेगळ्या कारणाच्या संदर्भात.
दुसरा मुद्दा, समजा उदाहरणासाठी तुम्ही सर्व ओके आहे, सर्व काही एक A to Z गोष्टी क्लिअर आहेत, तरीही पैसे मिळत नाहीत. अशा वेळेस काय करायचे, बालविकास अधिकारी जे आहे कार्यालय, तर तिथे पण जाऊन तुम्ही निवेदन देऊ शकता आणि सांगू शकता की साहेब अशा अशा प्रकारचा त्यांना अर्ज देऊन सांगू शकता की मला जुलैचा फॉर्म आहे तरी पैसे नाही आले, ऑगस्टचा फॉर्म आहे तरी पैसे नाही आले. हेही एक तुमच्याकडे पर्याय उपलब्ध राहणार आहे. परंतु जर रिजेक्ट झाला असेल तर रिसबमिट करण्याचा ऑप्शन येईल बघा आपल्याला. त्यानंतर जानेवारीचा हप्ता फेब्रुवारीमध्ये मिळेल का, शेवटचा प्रश्न बघा. फॉर्म जर रिजेक्ट झाल्याचा जर तुम्हाला मॅसेज आला नसेल, परत सांगतोय, फॉर्म जर रिजेक्ट झाल्याचा मेसेज आला नसेल तर जानेवारीचे पैसे येतील. त्यानंतर बघा, फॉर्मचे स्टेटस जर अप्रूव्ड असेल, जर तुम्ही चेक केला आहे आणि तुमचं स्टेटस हे अप्रूव्ड आहे तर तुम्हाला जानेवारीचे पैसे फेब्रुवारीमध्ये येतील. यापेक्षा बेटर तुम्हाला आणखी जानेवारीचे पैसे का नाही आले सांगणारा व्हिडिओ तुम्हाला कुठेही कुठल्याही चॅनल कुठेही मिळणार नाही असं मला तरी वाटतंय. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. ऑलरेडी व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, पण तुम्हाला एकदम मस्त पद्धतीने मी सांगितलेलं आहे. पण इथून पुढे रिजेक्ट झालेले फॉर्म कसे भरायचे, अन्य वेगवेगळे मुद्दे जे आहेत ज्यामुळे पेंडिंग काय आहेत, मग त्यावेळेस कसं तुम्हाला कुठे जायचं आहे, कुठे तक्रार करायची आहे, अशा संपूर्ण गोष्टीबद्दल मी तुम्हाला येणाऱ्या टायमामध्ये मार्गदर्शन करणार आहे. तुर्तास या व्हिडिओच्या संदर्भात किंवा या योजनेच्या संदर्भात काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा, उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.